kamliच्या मदतीला धावून आले शिवाजी शहाजी भोसले. प्राजक्ता आणि ऋषीनं दिलं kamlila गोड सरप्राईज. kamali या मालिकेच्या आगामी भागामध्ये एक रंजक वळण सुरू आहे. मालिकेत अचानक अनिकाचं बदललेलं रूप बघून सगळेजण थक्क झाले आहेत. यावर निंगी आणि प्राजक्ताला अनिकाचा हा वेगळाच काहीतरी डाव असावा असं वाटतंय. तर कॉलेजमधून kamali आणि आणखी विद्यार्थी मिळून शेतकऱ्यांच्या मुलांसाठी निधी गोळा करण्याचा प्रयत्न करत होते. मात्र चरणने त्यांच्या या प्रयत्नात अडथळा निर्माण केला आहे. तर शिवाजी भोसले यांनी तिथे येऊन चरणला चांगलाच धडा शिकवला आहे. तर दुसरीकडे प्राजक्ता आणि ऋषी यांनी kamlila एक गोड सरप्राईज दिला आहे. ते म्हणजे नयनताराने kamali आणि निंगी दोघींना जेवणासाठी आमंत्रण दिलं आहे. तर kamlila हे ऐकून धक्काच बसला आहे. kamlila घरी बोलवण्याचा नयनताराचा मुख्य हेतू कोणता? अपमानाचा बदला घेण्यासाठी अनिका करेल का kamliवर पलटवार? हे बघण्यासाठी झी मराठी वाहिनीवरील kamali ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.